तर Sujay Vikhe-Patil विधानसभेसाठी इच्छुक असल्याची माहिती समोर येते. संगमनेर किंवा राहुरीमधून निवडणूक लढण्याची तयारी करत असल्याचं सुद्धा समजतंय. त्यामुळे थोरात विरुद्ध विखे अशी लढत होणार का यावर चर्चा सुरू झाली आहे. संगमनेर विधानसभेत बाळासाहेब थोरात विद्यमान आमदार आहेत आणि Sujay Vikhe-Patil सुद्धा संगमनेरमधून सुद्धा विधानसभा लढू शकतात अशी शक्यता आहे. त्यामुळं थोरात विरुद्ध सुजय विखे अशी लढत होणार का अशी चर्चा आहे.
बाजूचे कुठे मतदारसंघाची जर समजा असा वाद झाला किंवा सत्यजित कदम कर्डिले साहेब आणि तो वाद सुटत नसेल तर मी आहे. असं शेजारी संगमनेरमध्ये समजा एखादा उमेदवार 4-5 लोकांमध्ये ठरत नसेल की मला कोण उभं राहील, तर मला पक्षाने जर आदेश दिला की समन्वय होत नाहीये पण तुमच्या नावावर समन्वय होण्याची शक्यता आहे, तर ते केलं. तर भारतीय जनता पार्टीच्या रचनेमध्ये तेच वैशिष्ट्य भारतीय जनता पार्टीचं आहे की या रचनेमध्ये प्रत्येक माणसाला संधी आहे आपलं मत व्यक्त करायची, उमेदवारी मागायची. त्या आधारावर जर भारतीय जनता पार्टीचा कोणीही व्यक्ती, हा फक्त एका व्यक्तीपुरता मर्यादित नाही, आज आमच्या या परिसरामध्ये आपल्याला तालुका अध्यक्ष असेल, त्यालाही वाटलं की मी निवडणूक मला संधी पक्ष दिली पाहिजे, तर पक्षाकडे मागणी करू शकतो.